महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काहीतरी खदखदतंय. वरवर पाहता सर्व काही ठीक असल्याचं भासवण्यात येत असलं तरीही आतून सत्ताधारी युतीत अस्वस्थतेचा धूर उठायला लागलाय आणि या धुरामागे आहे एक नाव, eknath shinde. होय, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख eknath shinde यांचा पुन्हा एकदा आज दिल्ली दौरा ठरलाय. विशेष म्हणजे याच आठवड्यात ते एकदा दिल्लीला जाऊन आलेत. मग इतक्या तातडीने पुन्हा दिल्ली कशासाठी आणि का, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सगळ्यात मोठं लक्षात घेण्यासारखं म्हणजे हा शिंदेंचा याच आठवड्यातील दुसरा दौरा आहे. फक्त काही दिवसांपूर्वीच ते दिल्लीला गेले होते आणि आता पुन्हा ते अचानक दिल्लीला गेलेत. गेल्या महिन्यात 12 जुलैलाही शिंदे यांनी असाच एक अचानक दौरा केला होता. तेव्हा महाराष्ट्र विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू होतं आणि त्यांच्या गटातल्या लोकांनाही याबद्दल काहीही माहिती नव्हती. आता हे सारं बघता आता प्रश्न उभा राहतोय की शिंदेंना इतकं काय झालंय की महिन्यातून दोन दोन वेळा, आठवड्यातून दोन वेळा त्यांना दिल्ली गाठावी लागते. आता गेल्या काही दिवसात महायुतीतील तणाव जास्तच वाढलेला दिसतोय. विशेषतः शिंदे गटात अस्वस्थता शिगेला पोहोचलीय, कारण त्यांच्या गटातील दोन मंत्र्यांवर थेट कारवाईचे संकेत मिळालेत. संजय शिरसाट यांना एका तपास यंत्रणेकडून नोटीस मिळाल्याचं त्यांनी स्वतः कार्यक्रमात सांगितलं आणि दुसरीकडे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर एका बार प्रकरणावरून मोठ्या प्रमाणात आरोप झालेत. विरोधकांनी थेट त्यांचा राजीनामा मागितलाय. आता ही सगळी कारवाई काय योगायोगाने घडतेय का? आता हाही विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आता eknath shinde यांचं दिल्लीवरील वाढतं अवलंबित्व आणि केंद्रातील नेत्यांसोबतचे सततचे गुप्त चर्चासत्र, आता याचा अर्थ सरळ आहे की शिंदे काहीतरी मोठं आखतायत. कदाचित भाजपकडून होणाऱ्या दबावामुळे त्यांना आता स्वतःचं राजकीय अस्तित्व जपण्यासाठी वेगळं पाऊल उचलावं लागेल. कारण महाराष्ट्रात सध्या राजकारणाची दिशा कोर्टाच्या नोटिसा, तपास यंत्रणाची कारवाई आणि गुप्त दिल्ली भेटी अशा अस्वस्थ घटनांमध्ये अडकली. शिंदे दिल्लीला केवळ चहा पाणी प्यायला जात नसावेत हे तर आता स्पष्ट झालंय. गेल्याच आठवड्यात अजित पवारांनीही दिल्ली दौरा केला होता. त्यांच्या हस्ते शरद पवार गटातील आमदारांना सत्ताधारी युतीकडे वळवण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता या सगळ्यात शिंदेंना कदाचित असं वाटू लागलं असेल की त्यांचं राजकीय महत्त्व झपाट्यानं कमी केलं जातंय. भाजपला आता शिंदे यांची तशी फारशी गरज नाही असा सूर त्यांच्या गटात उमटतोय. मग अशा वेळेस eknath shinde काय करत आहेत? ते थेट दिल्ली गाठून amit shah, Narendra Modi यांच्यासोबत चर्चेत गुंतले आहेत. पण ही चर्चा नेमकी कोणत्या मुद्द्यांवर? त्यांच्या गटातील नेत्यांवरून होणाऱ्या चौकशी थांबवायच्या की महत्त्वाच्या खात्यांमध्ये फेरबदलाची मागणी, की स्वतःच्या मुख्यमंत्री पदावर नव्याने दावा सादर करायचा?
कारण हे सुद्धा लक्षात घ्या की एकनाथ शिंदे जेव्हा बंड करून बाहेर पडले तेव्हा त्यांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही भाजपसोबत सत्ता स्थापन करा, मुख्यमंत्री तुम्हीच राहाल. पण आता मात्र फडणवीसांचं दिल्लीशी जास्त जवळीक, अजित पवारांची वाढती ताकद आणि शिंदे गटावर होणारा दबाव यामुळे सत्तेतील शेअर शिंदेच्या हातातून निसटतोय का अशी भीती सध्या निर्माण झाली आहे. महत्वाचं म्हणजे शिंदे यांचा हा दौरा अगदी गुप्त स्वरूपाचा आहे. ना माध्यमांना माहिती ना त्यांच्या पक्षातील लोकांना. मागील सर्व दौऱ्यांचा पॅटर्न बघितलं तर असं वाटतंय की एकनाथ शिंदे कुठल्या तरी निर्णयाच्या उंबरठ्यावर उभे आहेत, कदाचित मोठा स्फोट करण्याच्या तयारीत. शिंदेंना हे माहिती आहे की जर त्यांचा गट फुटला किंवा भाजपने त्यांना झटकलं तर ते राजकीय पातळीवर निष्प्रभ ठरतील. म्हणूनच ते आता डॅमेज कंट्रोल करतायत, दिल्लीचे दरवाजे ठोठावतायत. पण या खेळात खरी सत्ता कुणाच्या हातात आहे हे लवकरच स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण आलंय. शिंदे यांचा दिल्लीचा दौरा म्हणजे केवळ बैठक नाहीये, तर तो एक संकेत आहे की सत्तेच्या आत काहीतरी बदल घडणार आहे. महायुती सरकारमधला हा भूकंप उगाच नाही, तर त्याचा केंद्रबिंदू ठरणार आहे एकनाथ शिंदे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? एकनाथ शिंदे यांचं दिल्ली दर्शन का वाढतंय हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.